घराणेशाहीचा विषय जो पक्षांतर्गत आहे, पक्ष कोणाचा इथं लोकशाही पाहिजे ना. पक्षाचे जे सदस्य आहेत, पक्षाचे जे नेते आहेत, पक्षाचे जे उपनेते आहेत, पक्षाचे जे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी ठरवू दे ना की महाराष्ट्राचा प्रमुख आम्हाला कोण पाहिजे, देशपातळीवरचा पक्षाचा प्रमुख कोण पाहिजे. <coughs> श्रीकांत शिंदे साहेबांच्या बाबतीत म्हणाल तर ते लोकांच्यातनं निवडून आलेत. तुमच्यासारखं स्वतःला निवडून यायला दोन विधान परिषदेच्या आमदारक्या नाही द्याव्या लागलेल्या श्रीकांत शिंदे साहेबांना. त्यामुळं ज्यांनी कुणी म्हणलंय नाही की श्रीकांत शिंदे साहेबांकडे बघा, श्रीकांत शिंदे साहेब लोकशाही मार्गाने निवडणुकीला पुढे गेले, प्रचंड मताने निवडून आले. त्यांना कुठली साधी एखाद्याला नगरसेवकपद सुद्धा द्यावं लागलं नाही स्वतःला निवडून येण्यासाठी. पण दुसऱ्या बाजूला ज्यांना विधानसभेला पहिल्यांदाच निवडून यायचं होतं, एवढा सुरक्षित मतदारसंघ शोधला तरीसुद्धा तिथल्या दोन दिग्गजांना पक्षाच्या दोन विधान परिषदेच्या आमदारक्या द्याव्या लागल्या. <coughs> याच्यावरनं तुम्ही ओळखा लोकशाही कशी आहे ती.